नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर पाणी पित होती, गरम पाणी आहे. तर आता खूप महत्त्वाच्या गोष्टीवर बोलायचं आहे. लाडू खाऊन हंगामा करून घेतलेला आहे जीवाचं माझा हाल. तर तुम्हाला सांगते, आता सांगते, आवाज कम करो. तर पाणी गरम पिलेले आहे. तर आता मला एक फोन आला होता माझ्या मावशीचा. मावशी मुंबईला राहतात आणि कोण मावशी तुम्हाला पण माहीत आहे, सविता मुलिक मावशी. कमेंट पण असेल, तुम्ही बघा. त्या मावशींचा सकाळी फोन आला होता आणि माझी चाललेली दवाखान्यात जायची तयारी. तर आता मी बसलेले आहे बेडवर आणि कसं आहे, मावशीचा फोन कसा आला सांगते की कमेंट लाडूच्या काल मी टाकलेल्या व्हिडिओवर कमेंट आहे ना, तर मी कमेंट आजच्या व्हिडिओमध्ये लावलेली आहे. तर ताईंना आता सांगू शकत नाही आपण, नवीन असतील, माहीत नसेल या कन्फ्यूज झाले असतील, आता झालेत म्हणून बनवलं एक, म्हणजे सासूबाई गेली न कसं काय असं त्यांच्यात असं, म्हणजे मी कशी करू शकते असं काय. सगळ्यांची विचार वेगवेगळे असते, सगळ्यांची पै पैसा कमवण्याचा तरीका वेगवेगळा असतो. आजकाल सोशल मीडियावर असं आहे, खोटं बोलायचं कुठं पण बघा, सोशल मीडिया म्हणा, न्यूज म्हणा, आसपास म्हणा, जिथं राहतो तिथं म्हणा, जे खोटं बोलतात तेचच खूप चालतं. असं का म्हणते मी? खोटं बोला पण रेटून बोला. माझ्या बाबतीत असंच, आम्ही कुठल्या पाहुण्या पहिला भेटलो नसतो, भेटत नसतो, कुणाला वाईट बोलत नाही, कुणाबद्दल वाईट बघत नाही, तरी आम आम आम्हालाच वाईट बोलणारे खूप आहेत. तर आता सासूबाईच्या तिथं झाल्या आमच्या वारले गेले होतो, तिथं पण भरपूर सांगायची आहे गोष्टी, एक दिवस टाईम काढून तुम्हाला. जसं तिथं पण आम्ही तर इथं तिथं गावाला कुणाच्यात पाहुण्या पैमध्ये पण जात नाही, कारण जावई बापू देशाची सेवा करण्यासाठी कुठं पण निघून जातात. आणि मी मुलांच्या शाळेला शाळेबद्दल कुठल्याही पण गावात राहते, शाळा जिथं ए पी एस असेल तिथे, मग त्यामुळं ना परस्पर आमच्या बुराई मागं आमची, जसं माझी बुराई आमच्या दोघांची बुराई केल्याशिवाय त्यांना अन्न गोड लागत नाही. एवढी बुराई पसरून, म्हणजे एवढं खोटंपणा बोलून खोटंपणा बोलून म्हणजे सगळ्यांच्या मनात ह्याच्यात एवढं आमच्याबद्दल आग लावलेली आहे. आम्ही कुणाला वाईट बोलत नाही, कुणाला काय नाही, नाही किती खोटं बोललं ना आज न उद्या बाहेर येतं, ठीक आहे. आम्ही कुणाबद्दल बोलतच नाही आणि कुणाविषयी जाऊन आम्हाला टाईम कुठं आहे की एक दिवस त्यांच्यात राहिलं नाहीतर घरी राहिलं, हे आमच्यापाशी पोचायला पोस्टिंग गेले तर रस्त्यावर दोन तीन दिवस जातेत, आमच्यापाशी येऊन दहा बारा दिवस राहिले, सुट्टी संपली, जाता रस्त्यावर सगळी सुट्टी संपली. मग इकडं तिकडं आम्ही वर्षात दोन वर्षात घरी जातो.
दोन तीन वर्षात. मग आम्ही कुणाला वाईटही बोलत नाही, तरी आमचे बुराई करणारी खूप आहेत. तर सोशल मीडिया न्यूजवर असंच आहे. न्यूजमध्ये आपण न्यूज बस बघताना इथं मृत्यू एवढ्या लोकांचा झाला, असा ॲक्सिडेंट झाला, तिथं असं मुलीला असं केलं, तिथं असं केल्यावर आपण न्यूजला माणसं बघतात. जर नॉर्मल न्यूज असली कोण बघत नाही त्याला. अं, चल काय नाही, आज अशा ठळक बातम्या काय नाही, आपण पुढं दुसरा चेंज कर चॅनल, असं होतं ना. तर तसंच सोशल मीडियावर पण असंच आहे. एक बोट करायचं आणि तीन तरी एक अंगठा असा झाला तरी तीन तरी आपल्याकडे आहे, तो पण विचार कोण करत नाही. आज कपडे कसले घातले तरी त्याच्यावर हे असतो, अंग भरून कपडे मुलींनी घातलं तरी पण त्याच्यावर बघ ती आजकाल कसं वागते कसं घालते ते तसंच. कारण आपलं मन शुद्ध नाही, त्यामुळं आपण दुसऱ्याला नावं ठेवतो. ठीक आहे. तर आजकाल तुम्ही बघतायच, खोटं बोलून views घेऊन का नाही तो पैसा टिकत पण नाही आणि तो पैसा असूनही घरात सुख नसतो. जर views घ्यायचं असेल मला तर माझ्यापाशी गायू आहे. गायू तुम्हाला माहीत आहे, गायू सर्वांना आवडती, माझी मुलं. तर मी माझ्या मुलांचं सारखं एका दिवसात दहा व्हिडिओ टाकीन, कारण मला तसला पैसा नकोच आहे. पैसे कमवण्याचा वे वेगवेगळा तरीका खूप आहे, खूप आहे. म्हणजे ही खूप कामं असतात वेगवेगळ्या पद्धतीने, कुठले पण कामं करून खूप. मग सोशल मीडियावर मी रोज दहा व्हिडिओ टाकून प views घेतलं असतं खोटं बोलून, तो च टिकत नाही पैसा आणि घर सुख राहत नाही, मला तो करायचा नाही. तर का नाही लोकांना असंच ही सवय लागली सोशल मीडियावर पण पब्लिकला काय की खोटं खोटं बघून तसले व्हिडिओ आवडतात, आपले घरगुती व्हिडिओ नाही आवडत. कारण भांडण भांडणाचे व्हिडिओ तर माझ्या सविता मावशी पण तसंच म्हणत होती, जयू तुझे आपले व्हिडिओ चांगले असतात पण काय लोकांना पसंत येत नाही. जिथं भांडणं, जिथं काय मारामारी, जिथं पळवा पळवी, इथं गेली तिथं गेला, मग ते आवडते व्हिडिओ. मावशी म्हटलं आपलं ते आपण करत नाही मावशी, तसं आपल्याला नाही आवडत, बघितलं नाही बघितलं आता पब्लिकच्या मनावर. तर मावशी पण तशाच म्हटल्या. तर आपले असे व्हिडिओ असतात तर तसे कोणाला आवडत नाही, कारण का तर माझी भागवताईनं खूप छान कमेंट केलेली आहे आज आजच्या व्हिडिओवर, मनापासून धन्यवाद. आणि माझ्या ताईच आहेत. तर मी बोललेली ना लाडूमध्ये, तर लाडूवर असा विषय आहे, लाडू खाऊन पस्तावा झाल्यासारखा वाटतोय. लाडू बनवलेलं घरी गेली, रात्री बनवले, सकाळी सासूबाई माझ्या गेल्या, त्यामुळं मी तिकडे गेली आणि ते स सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगून टाकलं आहे. तर त्याच्यावरच माझ्या आता कमेंट आहे, माझ्या भागवत ताईची आयडिया आहे नाव. तर ताईने सांगितलं कुठल्या ग्रंथात लिहिलं आहे की आपण कुठला पदार्थ खाऊ शकत नाही आपल्या देशात, म्हणजे सगळेच वेगवेगळे पदार्थ खातो. ताई बरोबर म्हटलं, आपण रोज वेगवेगळे खातो, पण कसं आहे कोण नजर ज्याची बघायची नजर असते ना ताई, विचार किती चांगला माणूस असला तर विचार खूप असतात. मग सगळ्यांचे विचार ताई आपण चेंज करू शकत नाही ना ताई. ती आता मला ओळखणारे सर्व माझ्या बहिणींनी सर्वांना माहीत आहे जयूनं कधी बनवलं आहे, काय बनवलं आहे. तर आता जलन नाही कुठली कपड्याच्या गोष्टीत म्हणा, कसल्याच्याच माझेच म्हणत नाही, आजकाल विचारच असे आहेत लोकांचे, बोलून टाकायचं, विचार नाही करायचं. तर मला माझी ताई एकच मला आज जिवंत आहे तर मी फक्त एकाच बहिणीबद्दल माझ्याबद्दल मागं ट्रोल मला केलं तेव्हा, तर माझ्या अपर्णाताई आहेत, तर त्या ताईनी मला सांगितलेलं शंभर हजार लोकं असली views आले ते आपल्याला नको जयू, त्यातले शंभरच माणसं आपल्याला लाड प्रेम आशीर्वाद देणारे हवे आहेत. तर ते शंभर लोकांचं हे आहे जयू, तुला कळत नाही बाळा, तू लहान आहेस. त्या खूप वय आहे त्यांचं चाळीस पंचेचाळीसपर्यंत. त्या म्हणायच्या मला, मी रडायची तेव्हा, मावशी ताई मला असे म्हणतेत असं म्हणतेत, बघा ना मी काय चुकली नाही, मी काय केलं नाही, मग लई रडायची. त्या माझ्यासाठी रडायच्या तेव्हा त्या म्हणायच्या शंभर केक करून के लोकांना घेऊन काय करणार आहेस, त्यातले शंभरच आपल्याला हवे आहेत, त्या शंभराला कोणसुद्धा हरवू शकत नाही, कारण का ते सत्याच्या बाजूने सत्य आहेत, तुला प्रेम करणारे खरे. तर मी आज त्या ताईंना खूप मानते आणि त्यांना खूप त्यांच्यावर विश्वास ठेवते. तर आज त्यांची खूप आठवण आली खरंच. तर मला सोशल मीडियावर आल्यावर खूप कळालं आहे, त्यामुळे मी काय राग मानून कोणाचं घेत नाही आणि सोशल मीडियावर जास्त असत नाही, मी व्हिडिओ कोणाचं बघत नाही, पण फोनवरून कळून जातं इथं तिथं काय. पण आपण कुणाकडे लक्ष देत नाही, आपलं घरगुती व्हिडिओ आहेत, पण ते कसं आहेत माझ्या बाबतीत आता मी दाखवते, माझ्यात काही थोडंही नाही. मला चारही बाजूनं मला डिवचत, मला त्रास खूप असतो, जवळच्याचा लांबचा तर बिलकुल नाही, तुमचा तर खूप सपोर्ट असतो, पण काय सांगू कुणाला सांगू, सांगितल्यावर अजून हे आहे ना, कुणाला सांगणार. जे खोटे आहेत त्यांचं खरं वाटतं आणि ज्याचं खरं आहे ते खोटं वाटतं, त्यामुळे मी काही कुणाला सांगत नाही. आणि पहिल्यापासून कुणाचा मी वाईट विचार केला नाही, आता पण करणार नाही आणि पुढं पण करणार नाही. आणि ज्याला आमच्याबद्दल वाईट विचार करतेत, आमची बुराई करतेत, ते करत राहू द्या, है का नाही, आज न उद्या त्यांना कळून जाईल. आणि आता इथून पुढं बस म्हणजे शांत बसायचं नाही, विचार करतात ना तडकेफड बोलायचं, एवढा विचार केलेला आहे, त्यांना उत्तरं चांगली द्यायची समोरासमोर, आपल्या परस्परी करते त्यांना कसं ओळखायचं असं असतं ना. तर भागवताईंना मनापासून धन्यवाद ताई. आता कोणाचे विचार कसे आहेत, कोण आपल्याला हात माराय आलं तर हात पकडू शकतो, तोंडानं बोलतोय तर तोंडाला आपण हात लावू शकत नाही ना, कोणाकोणाच्या लावणार आहे नाही. तर सोशल मीडिया खोटी सोशल मीडिया चालवली तर चालतं. मला खूप आता मशीन शिलाई आहे ना, शिलाईची आता मला किती कुठले ब्लाऊज शिव ही असं आहे, कुठला काय अशी कामं घरातली कामं सरतच नाही. आणि ह्या व्ह्यूजमध्ये काय भेटत नाही, काय views नाही, जे खरं असतं ना त्याला कोण पाहत नाही, हे असं आहे. खरेचे व्हिडिओ म्हणजे चांगले व्हिडिओ असतात नाही ना, त्यांना कोण नाही. मग ती आणलं ही आणलं, ती तसं झालं, तिथं भांडली, इथं भांडला, तो भांडला, ही भांडली, आणि ती असं चाललंय, मी ही खरेदी केली, मी हो केला ते केला, त्याच्या तसली बघते. तर आपल्याला आपल्या असं जी रोज डेली रुटीन आहे ते कुणाला आवडत नाही जास्त आणि आपण कुणाला जबरदस्ती पण करू शकत नाही ना, असं आहे. तर चला, जे माझे आहेत ना, मला सा एकसष्ट आहेत माझे आणि राजश्रीचे एकोणसत्तर, ते बिना प्रेम करता जोडलेले नाहीत, तर प्रेम करूनच जोडलेले आहेत. तर मनापासून त्यांचा धन्यवाद करते आणि आभार मानते. तर चला, असे सपोर्ट राहू द्या आणि आपण कुणाचं वाईट बघणार नाही. आजकाल ना चांगल्याचीच बुराई खूप होत होत असती आणि बुराईचीच चांगलेपणानं माणसं त्यांना सपोर्ट करतात आणि अं, त्यांना विचार चांगले देतात. तर मला काही राग नाही. चला, काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.